नमस्कार मंडळी, मी स्वाती काजळे, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Kajale parivar चॅनलमध्ये. तर मंडळी, मी आज तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. जर तुमच्या घरामध्ये उंदीर असतील तर व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे माझ्या घरामध्ये उंदीर खूप जास्त झाले आहे आणि मी त्याच्यासाठी काहीतरी औषध बनवत होती आणि तर बनवत होती तर म्हणलं तुम्हाला पण सांगावं, जर तुमच्या घरामध्ये जर उंदीर असतील तर तुमच्या पण कामी येईल म्हणून मी व्हिडिओ बनवायचं घेतला. तर चला मग मी तुम्हाला दाखवते उपाय काय आहे उंदरावरती.
तर हे बघा मंडळी, असं भांडं घेतलेलं आहे प्लास्टिकचं. तर आता आपण जे बनवणार आहोत ते आपल्या घरामध्ये सगळं असणार आहे. आपल्याला बाहेरून विकत काहीही आणावं लागणार नाही, सगळं आपल्या घरामध्ये अवेलेबल असणार आहे. तर मी याच्यामध्ये आता टाकलं आहे हॅपिक, जे की आपल्या घरामध्ये असतं, सगळ्यांच्या घरात असतं हॅपिक. <clears throat> तर मी हॅपिक टाकलं आहे याच्यामध्ये आणि आता मी याच्यात टाकणार आहे गव्हाचं पीठ. ते पण आपल्या घरामध्ये असतंच गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ टाकलं आहे मी एक मोठा चमचा अर्धा घेतलेला आहे. तर गव्हाचं पीठ टाकल्याच्या नंतर मी आता याच्यामध्ये टाकणार आहे तूप. तर तुपाने काय होतं, तुपाने उंदीर आकर्षित होतात आणि आपण जे बनवणार आहोत ते तुपाच्या वासाने ते खायला येतात आणि खायला आलं की त्यांचं पोट बिघडतं. तर आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत खायचं सोडा टाकणार आहोत याच्यामध्ये, ते पण आपल्या घरामध्ये असतंच, सगळ्यांच्या घरात असतं. हे 4 आयटम आपल्याला लागणार आहेत जे की सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असतात. तर आता आपण याच्यामध्ये खायचा सोडा पण टाकलेला आहे आणि आता आपण याला चांगलं चुरून घेणार आहोत. तर माझ्याकडे मोबाईल धरायला कोणीच नाही आहे, त्याच्यामुळं मी एकाच हाताने चुरतीये पीठ आणि एका हातामध्ये मोबाईल आहे माझ्या, त्यामुळे ते भांडं पण सरकते, एका हातात धरता येत नाही मला. तर मी कसं तरी येडवाकडं चुरतीये आणि गोळे करून तुम्हाला दाखवतीये. तर ह्या पद्धतीने असे चुरून घ्यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये अजून झुरळ किंवा ढेकणं जरी असेल तरी त्यांच्यावर पण माझ्याकडे उपाय आहे, घरगुतीच आहे. तर तुम्हाला पण त्याच्यावर पण उपाय पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा मला, मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. बोलू दे. तर हे असं चुरून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचं आहे. लड्डू बनवतो तसं घ्यायचं छोटे छोटे. आणि जिथं आपल्या घरामध्ये उंदीर येतात तिथे तिथे हे गोळे करून ठेवायचं आहे आपल्याला.
पाणी पिना जा की, पाणी पी जा. तर हे असे गोळे करायचे आणि जिथं उंदीर येतात तिथं ठेवायचं. तर हे खाल्ल्याने काय होतं, उंदराचं पोट खराब होतं आणि उंदीर गायब होऊन जातं आपल्या घरामधले. तर आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला यूजफुल वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. Tata, bye.